मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच c24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. 153 वर्षांची परंपरा असणारा श्री क्षेत्र नेवासा इथून जाणारा श्रीराम मंदिर संस्थान जळगाव संचलित श्री संत मुक्ताबाई राम पालखी सोहळा पंढरपूर आषाढी वारीसाठी पालखी ज्येष्ठ वटपौर्णिमा शुक्रवारी 10 जून रोजी जळगाव येथील श्रीराम मंदिर इथून प्रस्थान करून आप्पा महाराज समाधी मंदिर येथून पाचोरा, वेरूळ, तुर्काबाद, खराडी, अमळनेर, प्रवरासंगम मार्गे श्री क्षेत्र नेवासा इथे मंगळवारी 23 जून रोजी दाखल झाल्यानंतर फटाक्यांच्या आतिषबाजीत श्री खोलेश्वर गणपती चौकामध्ये या पालखीचं पूजन करून स्वागत करण्यात आलंय. त्यानंतर नगरपंचायत, डॉक्टर हेगडेवार चौक, मारुती चौक मार्गे मोहिनीराज मंदिर प्रांगणामध्ये पालखी आली असता निवृत्त नायब तहसीलदार प्रदीप पाठक, निवृत्त कोषागार अधिकारी दत्तात्रय जोशी, राजेंद्र जोशी, अनिल बडवे, निखिल जोशी तसेच ऋषिकेश जोशी, प्रशांत कानडे, संतोष कुंडारे, मकरंद देशपांडे, पराग बडवे, बबन महाराज उपाध्ये, ओंकार जोशी, सतीश उपाध्ये, अंकुश लवडकर, सुधाकर साबळे तसेच श्रीपाद बडवे, नारायण बडवे, सुदर्शन बडवे, संतोष चांदणे, बालूकाका बडवे यांनी पालखीचं दर्शन घेऊन हरिभक्तपरायण मंगेश महाराज यांचा सन्मान केला. दिंडीमधील भाविकांनी श्री मोहिनीराजांचे दर्शन घेऊन श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरामध्ये आले असता गोरख भराट यांनी त्यांचं स्वागत केलं. पालखी सोहळा मुक्कामी असलेल्या भाविकांना सुरेशराव देशमुख परिवाराच्या वतीनं पंगत देण्यात आली आहे. पहाटे 6 वाजता संत ज्ञानेश्वर मंदिरामधनं दिंडीनं पंढरपूरकडे प्रस्थान केलंय.
कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग.
भगवान पंढरपुराची, पंढरीनाथाची पहिली वारी भगवान महादेवाने केली. त्याप्रमाणे सगळ्या समस्त सनातन धर्मियांनी ही वारीला सुरुवात केली. ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांच्या पण पूर्वजांनी पंढरपूरची पायीवारी केली. कान्हदेशातील वारकरी संप्रदायाचे थोर सत्पुरुष श्री सद्गुरू अप्पा महाराज यांना शके 1794च्या वैशाख वद्य दशमीला मेहरुण या गावी मुक्ताबाईंनी दृष्टांत दिला आणि आज्ञा केली की आषाढीला पंढरपूरच्या वारीला जात जा. त्याप्रमाणे 100-200 त्यावेळेस वारकरी सोबत घेऊन 4 जिल्ह्यांचा जळगाव, संभाजीनगर, आताचा अहिल्यानगर आणि सोलापूर जिल्हा, 4 जिल्हा, 12 तालुके आणि 120 गावांचा प्रवास करीत 54 दिवसात जाऊन येऊन 1100 किलोमीटरचा हा प्रवास असतो. या प्रवासामध्ये सोबत त्यावेळच्या ब्रिटिश सरकारच्या माध्यमातून पोलीस सुरक्षा यंत्रणा, त्यांचा आरोग्य पथक, बैलगाडी, पाण्याची व्यवस्था अशी ती सुविधा असायची. प्रत्येक गावामध्ये वारकरी, भजनी मंडळी आणि गावकरी मंडळी उत्स्फूर्तपणे स्वागत यापासून करत आलेले आहे. गेली 153 वर्ष आले ही मुक्ताबाईंचा पालखी सोहळा दिवसेंदिवस वाढत आहे. त्यानंतर प्रत्येक गावाच्या 5-5 पिढ्यांचे संबंध या पालखीशी राहिलेले आहे आणि यंदा 153 वर्षात हे पालखीने पदार्पण केलेले आहे. म्हणजे जळगाव ते नगर या भागातून ही मुक्ताबाईंची ही पालखी जाणारी आणि त्र्यंबकेश्वरून नगरला निवृत्तीनाथांची पालखी ही सर्वात जुन्या पालखी आहे. नेवासामध्ये सुद्धा सर्वात जुनी आणि पहिली पालखी ही मुक्ताबाईंची सुरू झाली. त्याच्यानंतर आता इतर दिंड्या आणि पालख्या सुरू झालेल्या आहे आणि दिवसेंदिवस हा सोहळा मोठा भक्तिमय आनंदमय वातावरणात होत असतो. भगवान मोहिनीराजाचं दर्शन घेऊन माऊलीच्या मंदिरात पालखी मुक्कामाला विसावा करत असते.
तुमचा पालखी सोहळा.
शंकर नाबदे, C 24 तास, नेवासा. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.